लोहारा शहरात घडला भीषण प्रकार. प्रभाग 17मध्ये दिवाबत्तीच्या केबलचा गटारीतील पाण्याला शॉक आणि शेतकऱ्याची प्रसूतीसाठी तयार असलेली म्हैस जागीच ठार. शेतकरी माणिक चिकटे यांची पत्नी सौ विजया चिकटे यांनाही विजेचा धक्का, पण सुदैवाने त्यांचा जीव वाचला. विजेचा शॉक लागताच सौ विजया चिकटे यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चांगली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. नागरिकांचा संताप उसळला. संबंधितांच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह आणि तात्काळ नुकसान भरपाईची मागणी. वेळीच दक्षता घेणे ही काळाची गरज आहे, कारण विजेचे अपघात एकदा घडले की ते उलटवता येत नाहीत. वेळेत उपाय केल्यास माणसांचा आणि प्राण्यांचा जीव वाचवता येऊ शकतो.